नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 25 सप्टेंबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 33 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3750 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 15,400 नग. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 72 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 13,500 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 14 रुपये, सरासरी दर राहिले 12 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 7000 नग. कमीत कमी दर राहिले 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1500 रुपये, सरासरी दर राहिले 1000 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 26,500 नग. कमीत कमी दर राहिले 400 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 800 रुपये, सरासरी दर राहिले 600 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 6000 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 20 रुपये, सरासरी दर राहिले 15 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 950 नग. कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 20 रुपये, सरासरी दर राहिलेत 15 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 10,535 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 11,000 रुपये, सरासरी दर राहिलेत 10,855 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3200 नग. कमीत कमी दर राहिलेत 20 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 25 रुपये, सरासरी दर राहिले 23 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 3563 नग. कमीत कमी दर राहिले 300 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 800 रुपये, सरासरी दर राहिलेत 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 3500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5500 रुपये, सरासरी दर राहिले 4500 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 27 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5000 रुपये, सरासरी दर राहिले 4000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1400 नग. कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2900 नग. कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिले 9 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 380 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4000 रुपये, सरासरी दर राहिले 3950 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 38 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3000 रुपये, सरासरी दर राहिले 2500 रुपये.
बाजार समिती कामठी, आवक आलेली 4 क्विंटल, कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 5500 रुपये, सरासरी दर आलेत 5000 रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली 2 क्विंटल, कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 20,000 रुपये, सरासरी दर आले 8333 रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 2150 नग, कमीत कमी दर आलेत 1400 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1600 रुपये, सरासरी दर आलेत 1500 रुपये. धन्यवाद.